Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव शहरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव, मुलींच्या पायाला घेतला चावा. चाळीसगाव शहरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढला असून शाळकरी मुले, वृद्ध व नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. दिनांक एकतीस मार्च रोजी हिरापूर रोड भागातील इच्छादेवी नगर भागात अशीच घटना घडली असून संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी शाळकरी मुली ट्युशनहून परत येताना इच्छादेवी नगर हिरापूर रोड इथं चाळीसगाव इथं बेवारस मोकाट कुत्र्यांनी मुलीच्या पायाचा लचका तोडला. त्या ठिकाणी घरातील नागरिक गणेश मराठे हे त्यांच्या घराबाहेर उभे होते. त्यांनी क्षणाचा विलंब न करता लगेच मुलीला वाचवले, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. हिरापूर रोडवरील इच्छादेवी नगर परिसरात मोकाट गावठी बेवारस कुत्र्यांचा उपद्रव असल्याची तक्रार दिनांक अठरा मार्च रोजी चाळीसगाव नगरपालिकेस प्रवीण मराठे व इतर नागरिकांनी एका निवेदनाद्वारे दिली होती. त्या निवेदनाची गांभीर्यानं दखल घेतली असती तर आज ही घटना घडली नसती, असं येथील नागरिक बोलून दाखवत आहेत. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.